हाय हॅलो नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. थोडीशी थंडी वाजते, तर आज मी जरा लवकर उठले होते, थोडंसं वॉकिंग केलं. आजपासून ठरवलं की वॉकिंगला जायचं म्हणून. तर काही नाही, झाली स्वयंपाकाची तयारी, पोरांना जायचे. दूध तापवले. इथं बेसन पोळीचं, आज म्हणे बेसन पोळी आणि चपाती पाहिजे. कणिक मळून ठेवली, बेसन पोळीचं केले. दूध बाहेर सडा रांगोळी झाली, उमराची पूजा झाली.
घेऊन गेली महाकालला.
प्रयागराजला गेलेत.
प्रयागराज.
तुम्हाला जायचं नाही का वॉकिंगला? जायचंय ना? थंडी कमी आहे पण पहिल्यापेक्षा आहे ना, आता एवढी नाही वाजत आहे. मस्त वातावरण आहे, हवा सुटली बाहेर. हम्म पोरांचं पण आवडते आता. शंभू
चहा खाले खातो तर संपली.
चहा खारी संपली का? बर, चहा प्यायला बोलव सगळ्यांना.
या चहा प्यायला संपल्या.
<laughs> तर डबा भरलेत पोरांचे. दीदीचं आवरून झाले, दीदी थांबली वेण्या घालायला. गुड मॉर्निंग दीदी.
Good morning.
वेण्या घालायच्या आमच्या दिदूबाईच्या आज झाल्या.
पहिलेच काय?
दिदूबाईच्या वेण्या घालून अशा छान छान.
अरे चल ना, झालं बघ.
झालं का आवरून? हम्म.
मी जाई ना मग पेन.
हे जा पेन घेऊन ये, पेन नाहीये ना?
हा येत.
कुठे जायचंय रे?
पेन आणायचं आहे.
जावा दिदू, आवर का? पेन घेऊन या, उरलेले पैसे माघारी द्या. पेनचा तर नुसता भडी मारला पोरांनी माझ्या. <laughs> नुसता पेन पोरांनी म्हणलं ग बाई, ऐकून तर घे.
ए कधी मागतो?
पोरांनी पोरांनी या या पोरांनी वैताग दिलाय. नुसता पेन मागतो पेन. खाली पेन आणाय लवकर या.
काय मोबाईल बिबाईल नाही चांगलं.
काय सांगता येते बाबा तुमचं?
ए भवानीचं उरकलं का? भवानीचं उरकलं?
तर आज उरकलंच आहे लवकर. तर आत्तूच्या देवीला साडी नेसवायची, काल नाही नेसवली, तिने तशीच देवी ठेवली, म्हणे तूच साडी घालायची. आता ते सगळं आवरून नेसवायला लागलं. आलास का गोल्या? गोल्या तोंड का फिरवत? पवन नाव आहे पवन. पवन आला. भवन नाही आली का रे? यायला लागली का? तर मंडळी गोळा व्हायला लागल्यात, असे मिळून जातात चार पाच जण शाळेत.